कास पठारावरील सर्वात दुर्मिळ वनस्पती कंदील पुष्प नामशेष होत चालली आहे. तिचं संवर्धन गरजेचं आहे. कासपुष्प पठारावर अनेक दुर्मिळ फुलं आढळतात. त्यापैकी एक दुर्मिळ फुल म्हणून ज्याची ओळख आहे आणि ते अतिशय दुर्मिळ होत चाललंय असं कंदील पुष्प तथा हनुमान बटाटा, जे सेरोपेजिया गटातील वेलसदृश वनस्पती आहे. या प्रकारच्या अनेक वेली, छोट्या वनस्पती सह्याद्रीतल्या डोंगरदऱ्यात फक्त पावसाळ्यात वाढतात. या वनस्पतीची फुले हनुमानाच्या गदेसारखी असतात आणि त्यांना जमिनीत एक बटाट्यासारखा कंद असतो. त्यामुळे त्यांना हनुमान बटाटा हे देखील नाव आहे. फुले कंदिलासारखी असल्यानं त्यांना कंदील पुष्प असंही म्हटलं जातं. स्थानिक लोक या फुलाला खरतुडी हमन या नावानेही ओळखतात. या वनस्पती अत्यंत दुर्मिळ असून ही वनस्पती फक्त सातारा जिल्ह्यातील कासपुष्प पठारावर आणि मेळघाटात आढळते. कंदील पुष्प वनस्पतींच्या वेगवेगळ्या जातींना वेगवेगळ्या रंगाची सुंदर फुले येतात. यातल्या काही जाती सुगंधी आहेत. या वनस्पतींना चीक असतो आणि त्याचे परागीभवन छोट्या कीटकांमार्फत होतं. पावसाळ्यानंतर या वनस्पती मरून जातात आणि त्यांचा कंद फक्त जमिनीत शिल्लक राहतो. या कंदापासून पुढच्या वर्षी पुन्हा वनस्पती वाढते. छोट्या झुडपांवर ही पसरते, वेलीप्रमाणे पसरते. हा वनस्पती समूह आता नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. लोक याचे कंद काढून खातात आणि त्यामुळं यांचं अस्तित्व धोक्यात आलंय. कासच्या पठारावर आणि मेळघाटच्या अरण्यात दर पावसाळ्यात कंदील पुष्पाची फुलं पाहायला मिळतात.